कल्याणमध्ये आज महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन. महायुतीचे कल्याण मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे आज उमेदवारी अर्ज भरणार. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री आणि मनसे नेते सुद्धा राहणार उपस्थित. मविआचे अमोल कीर्तीकर, भूषण पाटील, सुरेश म्हात्रेंसह भारती कामाडी सुद्धा आज भरणार उमेदवारीचा अर्ज. दिग्गज नेते राहणार उपस्थित. मविआ करणार मोठं शक्ती प्रदर्शन. हेमंता गोडसे आणि भारती पवार आज उमेदवारी अर्ज भरणार. प्रचार रॅली काढत महायुती जोरदार शक्ती प्रदर्शन करणार. मुख्यमंत्री राहणार उपस्थित. उत्तर मध्य मुंबईचे भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम राज ठाकरेंच्या भेटीला. आशिष शेलार सुद्धा उज्ज्वल निकम यांच्यासोबत. कल्याणमधील माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाणांचा चोवीस तासात दोनदा पक्षप्रवेश. आधी शिंदेंच्या शिवसेनेत, नंतर ठाकरेंच्या शिवसेनेत रिटर्न. पराभवाच्या भीतीमुळेच महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका. कोल्हापूरमधून शरद पवारांचा मोदींवर हल्ला. जनतेच्या नाराजीमुळेच मोदींना वारंवार सभा घेण्याची वेळ आल्याची सुद्धा टीका. आणि आज अमेठी आणि रायबरेलीमधून काँग्रेस उमेदवार घोषित करणार. अमेठीमधून राहुल गांधी आणि रायबरेलीमधून प्रियंका गांधींना उमेदवारीची शक्यता. अंतिम निर्णय हायकमांड घेणार.